मित्रांनो नमस्कार. महत्वाची बातमी, सध्या महाराष्ट्राच्या राजकारणातून शिवसेना खरी शिवसेना अखेर उद्धव ठाकरेंचीच भाजपकडून झालंय शिक्कामोर्तब. मित्रांनो, शिंदेगटाला सर्वात मोठा झटका, भाजपने कसा पालटवला खेळ, बघूया सविस्तर महत्वाची बातमी. देशाच्या राजकारणामध्ये महाराष्ट्र अतिशय पुढे आहे, मात्र राजकारणाच्या दृष्टिकोनातून वेगवेगळे पक्ष फोडण्यामध्ये महाराष्ट्राची संपूर्णपणे प्रतिमा मलिन झाली आहे. ठाकरेंची शिवसेना फोडल्याच्या नंतर शिवसेना ही फक्त एकनाथ शिंदेंची असे म्हणणारे काही नेते शिंदेसोबत गेले, मात्र संपूर्ण महाराष्ट्र उद्धव ठाकरेंसोबत असल्याचं भाजपला आज समजलंय. एका सर्वेनुसार, भाजपने केलेल्या सर्वेनुसार महाराष्ट्रामध्ये जवळजवळ शहाऐंशी टक्के लोकांना असे वाटते की महाराष्ट्रामध्ये शिवसेना ही ठाकरे परिवाराची आहे आणि शिवसेना ही शिंदेगटाची नाही. शिंदेंनी मुंबईमध्ये गद्दारी करून सुरत मार्गे गुवाहाटी गाठली, ते अतिशय चुकीचं होतं, असं मोठं वक्तव्य भाजपनेच गेल्या महिन्यात केलं होतं. आणि आज मोठं वक्तव्य केलंय गणेश नाईक, महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री आणि भाजपचे मातब्बर नेते असणारे गणेश नाईकांनी एकनाथ शिंदेंना डिवचण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार एकनाथ शिंदेंना शिवसेनेची लॉटरी लागली आहे. एकनाथ शिंदेची शिवसेना ही खरी शिवसेना नाही, शिंदेंना लॉटरी लागली, उद्धव ठाकरेंची शिवसेना हीच खरी शिवसेना असल्याचं त्यांच्या म्हणण्यानुसार शिक्कामोर्तब होत आहे. एकनाथ शिंदेंना त्यांनी डिवचण्यामध्ये थोडेही सोडलं नाही. मुंबई मार्गे सुरत मार्गे गुवाहाटीला जाऊन एखाद्याचा पक्ष चोरणं बरोबर नसल्याचं देखील म्हटलंय. यामुळे भाजपाने एक, एक गणेश नाईकांच्या पाठीमागं ताकद लावून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचं आणि एकनाथ शिंदेंचं खच्चीकरण करण्याची सुरुवात त्यांच्याच ठाणे जिल्ह्यातून सुरू केल्याची चर्चा ठाणे जिल्ह्यामध्ये सध्या सुरू झाली आहे. यामुळे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला भाजप आगामी काही दिवसात सुरुंग लावून अर्धी शिंदेसेना भाजपमध्ये विलीन करण्याच्या भाजपकडून हालचाली असल्याचं देखील सर्वात महत्त्वाचं वक्तव्य समोर येत आहे. यामुळे एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक यांच्यामध्ये हाड हाड वैर असल्याचं आपण गेल्या कित्येक वर्षांपासून पाहिलंय. एकनाथ शिंदेंनी गणेश नाईकांच्या अधिपतीखाली पंधरा वर्ष ज्युनियर आहेत आणि ते त्यांच्या हाताखाली काम केलेले मंत्री आहेत. त्यामुळे गणेश नाईकांचा जो राग आहे तो एकनाथ शिंदे यांच्यावरती असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट होतंय. भाजपच्या मातब्बर नेत्यांनी जर असं म्हटलं असेल तर शिवसेना ही उद्धव ठाकरेंची असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध होतंय. मित्रांनो, आपणासही काय वाटतंय, शिवसेना खरी शिवसेना ही ठाकरेंची की एकनाथ शिंदेंची? भाजपच्या गणेश नाईक यांच्या मताशी आपण सहमत आहात का? नक्कीच यावरती आपण प्रतिक्रिया द्या. कडवट शिवसैनिक म्हणून आपण कमेंट द्यायला विसरू नका.